आज सोमवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याविरोधात रयत क्रांती संघटना आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने एक जोरदार धडक मोर्चा काढण्यात आला आहे. गेल्या वर्षी गाळपास गेलेल्या ऊसाचे अजूनही बिले प्रलंबित आहेत. अनेक शेतकऱ्यांनी सहनशीलतेने वाट पाहिली, अनेक वेळा निवेदने दिली, आंदोलने केली वजा, पण तरीही कारखाना प्रशासनाकडून बिले देण्याकडे दुर्लक्षच करण्यात येत आहे. एकोणीसशे सहासष्टच्या साखर उद्योग कायद्यानुसार ऊस गाळपास झाल्यानंतर केवळ चौदा दिवसांच्या आत ऊस उत्पादकांना पैसे देणे बंधनकारक आहे. तसे न केल्यास पंधरा टक्के दराने व्याज देण्याचेही स्पष्ट नियम आहेत. मात्र हे सर्व नियम धाब्यावर बसवून शेतकऱ्यांचे शोषण सुरूच आहे. रयत क्रांती संघटनेच्या पुढाकाराने आजचा हा मोर्चा काढण्यात आला असून कारखान्याच्या विरोधात आवाज उठविण्यात आला आहे. जर वेळेत ऊस बिले व व्याज दिले नाही तर यापुढील संपूर्ण जबाबदारी कारखाना प्रशासन आणि संबंधित साखर संचालक यांची राहील, असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे. शेतकऱ्यांच्या न्यायहक्कासाठी रयत क्रांती संघटना अखेरपर्यंत लढा देणार आहे. आपण पाहत आहात Rashtriya Express News. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ताज्या बातम्या व घडामोडी तुमच्यापर्यंत लवकर मिळू शकतो.
शेतकऱ्याचा ऊस जाऊन जवळजवळ सात ते आठ महिने झालं. एका बाजूला ह्या सरकारनं कायदा केला आहे की एकोणीसशे सहासष्ट प्रमाणे की ऊस गेल्यानंतर शेतकऱ्याच्या खात्यावर चौदा दिवसाच्या आत जर ऊस अदा नाही केलं तर संबंधित साखर कारखाने बँकेच्या व्याजा पंधरा टक्के व्याजाने पैसे जमा करणे बंधनकारक आहे. परंतु हे महाराष्ट्रातील कुठलेही कारखानदार हे कायदा पाळत नाहीत, ह्याला सरकार पाठीशी घालतंय. आज सात आठ महिने झालं ऊसाचं बिल मिळालं नाही. आज ह्या चेअरमननं एक एकवीस बावीस तेवीसला अडीचशे रुपये जादा देऊन सांगितलं होतं, दहा लाख टन गाळप केलं, त्यावेळीचं पंचवीस कोटी रुपये राहिले. बावीस बावीस चोवीसचं तेवीस चोवीसचं दहा लाख गाळप केलं, त्यावेळेस तीनशे जादा देतो म्हणलं, ती तीस कोटी रुपये राहिले. ह्या वर्षीचं आमच्या पंढरपूर माढा करमाळा ह्या भागामध्ये कारखानदारांना पहिली उचल अठ्ठावीसशे रुपये दिले एका जिल्ह्यामध्ये, आणि हा सिद्धेश्वर कारखाना पंधराशे रुपये सुद्धा देऊ शकला नाही. हे दुर्दैव आहे. हे सगळे कारखानदार चोर चोर मावस भावून अर्धा अर्धा वाटून काय त्याचा धंदा झालेला आहे. ह्याला कायद्याचं बंधन राहिलेलं नाही. हे कायदा का पायाखाली तुडवतात, हे सगळे राजकारणी येत एकत आहेत. म्हणून येत्या काही दिवसामध्ये ह्या संबंधित कारखाना ज्या ज्या कारखानदारांनी बिले थकवलेत अशा कारखानदारांनी आठ ते दहा दिवसात जर बिले शेतकरी खात्यावर नाही जमा केले तर रयत क्रांती संघटना एका सुद्धा चेअरमनला किंवा संचालक मंडळाला बाहेर फिरू देणार नाही. होणाऱ्या नुकसानीस स्वतः संचालक मंडळ राहील, हे राज्य सरकार राहील, पोलीस डिपार्टमेंट राहील.
आबा, सत्तेतही तुमचा पक्ष तो रयत क्रांतीमध्ये
काय काय
आम्ही जर सत्तेत असेल तर आमच्या समोर पहिल्यांदा शेतकरी आहे आणि परत राजकारण, पुन्हा सत्ता असेल.
सत्तेत आहो तुम्ही.
साखर संचालक लक्ष देत नाहीत का?
हॅलो.
आर आर सीची कारवाई वगैरे काय?
हे सगळे प्रशासन जर चांगलं असतं तर ह्या कारखानदारांनी मस्ती केली नसती. हे आपल्या सोलापूरला सहसंचालक कार्यालय आहे, परंतु सगळे हे मिलीभगत आहे, सगळे मिळून म्हणून चोर आहेत. हे प्रशासन सुद्धा ह्या कारखानदाराला पाठीशी घालतात. सगळे हे जे अधिकारी आहेत हे सगळे भ्रष्टाचारी आहेत, याचे हात बर भ्रष्टाचार बरबडलेले आहेत. हे सगळे कारखानदार कारखानदाराला पाठीशी घालतात. आम्ही यांचं कार्यालय एक दिवशी पेटवल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही.
तुम्ही आता काय इशारा दिलाय, किती दिवसांनी मुदत दिली?
आम्ही आता सिद्धेश्वर कारखाना चेअरमनला सांगितलंय की मागल्या दोन वर्षाची थकलीने बाकी नऊ दहा दहा अकरा आणि अकरा बारा ह्या साली अकरा कोटी रुपयांनी ठेवी घेतलेले आहेत. त्याला साठ टक्के व्याजाने पैसे तुम्ही सांगितलं होतं, पण ते ठेवी गेले. त्या आमच्या ऊसाचं बिल दिलं नाही. गेल्या तीन वर दोन तीन वर्षाचं पंचवीस पस्तीस कोटी रुपये, पंचावन्न कोटी रुपये आणि आज चालू हंगामचं जवळजवळ पंचवीस ते सव्वीस कोटी रुपये एवढं बाकी आहे. ह्या चेअरमननं जर नाही दिलं आठव्या दिवशी दीपक भोसले पहिल्यांदा गाडी पडल्याशिवाय राहणार नाही.
ओके.